मंडप की मिरवणूक?
हा, याचं उत्तर थोडंसं कठीण आहे मला पण.
मिरवणूक.
मिरवणूक.
नाचायला आवडेल कारण त्यात.
येस.
डीजे की ढोल ताशा?
ढोल ताशा, No doubt.
ढोल ताशे. वा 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 वा.
वा. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि यामध्ये कलाकार सुद्धा मागे नाही आहेत गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करण्यासाठी. आणि माझ्याबरोबर सन मराठीवरच्या तुमच्या लाडक्या मालिकेमधली लाडकी जोडी आहे शिवा आणि शक्ती. हाय राजसी आणि
नमस्कार, नमस्कार.
हॅलो, मस्त,
अतुल, कसे आहात?
मस्त मस्त, मजेत.
कशी चालली आहे रिहर्सल?
धमाल एकदम, पॉवर पॅक.
कोणताही सन मराठीचा कोणताही शो असेल किंवा कोणताही कार्यक्रम असेल मोठा, ज्यावेळेस तुम्ही सगळेजण एकत्र भेटता, सेटवरती काय माहोल असतो ज्यावेळेस तुम्हाला समजतं? कारण सगळेच जण खूप दिवसांनी भेटणार असतात आणि त्यात रिहर्सल असते, काहीतरी छान मस्त मज्जा करायची असते सगळ्यांना एकत्र.
सगळ्यांचा एकच मुद्दा असतो, एकच एम असतो की मज्जा करायची आहे.
मज्जा करायची.
आम्ही रेडी होऊन हॉटेलमधून निघत असतो, काही असलं तरी एकमेकांना आम्ही चल मज्जा करूयात आज, मज्जा करूयात आज, असं असतं.
<laughs>
आणि सगळेच येतात तेव्हा खूप मस्त वाटतं, छान वाटतं. आणि सगळेच उत्साहातच सध्या इव्हेंट आहे, त्यामुळे छान सगळ्यांची रिहर्सल्स सुरू आहेत, सगळ्यांच्या टेक्निकल्स आहेत आज. आणि आता सकाळपासूनच मला वाटतं सगळेच जण अगदी भिडले आहेत कामाला आणि मस्त एक कमाल परफॉर्मन्स आणि एक मस्त इव्हेंट करायचं असं सगळ्यांना वाटतंय.
क्या बात आहे, आम्ही पण एक्सायटेड आहोत बघायला. तर गणपती म्हटल्यावरती काय साधारण एक पटकन काय क्लिक होतं तुम्हाला? घरची आठवण तर ऑफकोर्स येतच असेल, पण सगळं मूळचे कुठचे आहात तुम्ही?
मी माझ्या फॅमिलीसोबतच राहतो.
ओके,
गणपती म्हटलं की मला बालपणच आठवतं. बालपणी गणपती म्हटलं की मला बालपणच आठवतं.
अच्छा, तू घेशील बोलून?
बालपणीचे सगळे किस्से. आता मोठे मोठे झाल्यानंतर म्हणजे ठीक आहे, आता कामाच्या व्यापामध्ये आपण इतके गुंतलेलो असतो की आता ते त्या सणांना तेवढा काही वेळ देता येत नाही आपल्याला. घरी गणपती बसत नसल्यामुळे ते तेवढं होत नाही. मावशीकडे गणपती बसतो. सो लहानपणापासून मी मावशी आणि माझं घर असं बाजूबाजूला मुंबईत वाढलोय, शिवडी.
हां.
तर त्याच्यामुळे ते सगळं ते असं त्या सगळ्या आठवणीत की बाबा काय उत्साह आणि ते सगळी तारंबळ, तो माहोल सगळा, तो सगळा लहानपणीचा गणपतीचा आठवतो, ज्या पद्धतीने तिकडे साजरा होतो. तो चलचित्र, ते देखावे गणपतीतले आणि ते त्या जत्रा, गणपती बाप्पाची सेवा, आरत्या, घराघरामध्ये जाऊन मोदक खाणं किंवा त्या आरत्या म्हणणं, ते सगळं आठवतं. आणि तो सगळं उत्साहाने भरलेला असतो. प्रत्येक दिवस असा उत्साहाने भरलेला असतो. ती गाणी सगळीकडे वाजत असतात, मंगलमय वातावरण असतं, धुपा नैवेद्याचं चे गंध सगळे पसरलेले असतात सगळीकडे वातावरणामध्ये. असं सगळं भारलेला माहोल असतो सगळा.
क्या बात आहे. राजसी, तू कुठची आहेस मूळची?
मी मूळची नागपूरची आहे, विदर्भ.
ओ,
त्यामुळे तिकडे मला असं वाटतं खूप खूप मोठ्या प्रमाणात नाही, पण तरी प्रत्येकाच्या घरात गणपती असतो आणि देखावे वगैरेही असतात, पण ते मुंबईच्या कंपॅरिझनमध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणात नसतात, पण असतात छान.
हां. हां.
जे काही महत्त्वाचे मंडळं असतात त्यांची मोठी मोठी देखावे असतात.
हां.
एक हिलटॉपचा गणपती म्हणून असतो, तो अगदी मला भलामोठा उंच असा गणपती बसवतात.
अच्छा. हं.
मी पण लहानपणी तेच शाळेत आलं की गणपती पाहायला जायचं.
हं.
मग आज या साईडचे या एरियातले 5 पाहायचे, उद्या त्या एरियातले 5 गणपती बघायचे किंवा मित्रमैत्रिणींकडे जायचं. ह्या सगळ्या आठवणी आहे.
हं.
घरची आठवण म्हणजे छान सकाळी उठल्यानंतर मोदक, आई स्वयंपाक करते आणि तो एक वास, तो टाळ आणि भजनांचे आवाज, ह्या सगळ्या.
मोदक. हं.
ती सकाळी उठून गाणी लावतो बघ आपण गणपतीच्या दिवशी, ती स्तोत्र आणि ती त्या ज्या काही ती काय रे, सॉरी मला एकदम आठवलं नाही, काय म्हणतो आपण गणपतीचं ते अर्थवशिष्य, ते ते मला आई लहानपणीपासून मागे लागली की ते पाठ कर, पाठ कर.
हो, स्तोत्र म्हणायचे. अथर्वशीर्ष. अथर्वशीर्ष.
मला अजूनही झालं नाहीये, पण तरी ते सगळंच एक एक वातावरण असतं, ते सगळंच आठवतं.
हं.
आणि I just hope की दरवर्षी गणपतीला जाता यावं. काही 2 वर्ष झालेत मला नाही जाता आलंय. I hope यावर्षी जाता येईल.
मला असं वाटतं ना, की तुम्ही कलाकार खूप लकी असता, कारण का तुम्हाला प्रत्येक सण हा 2-2 वेळा साजरा करायला मिळतो. एकदा आधी मालिकेमध्ये आणि नंतर ज्यावेळेस ॲक्चुअलमध्ये येतो तेव्हा. आता ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर असे गणपतीचे किंवा कोणताही सण असेल तर ते सेलिब्रेट करण्याची मजा काहीतरी एक वेगळी असते. पण स्पेशली गणपती आपल्या खूप जवळचा असतो बाप्पा. सो आता असे काय किस्से काही काही आहेत का तुमच्याकडे, की इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर तुम्ही इथे गणपती बाप्पा सेलिब्रेट केला?
हां.
माझी तर पहिलीच मालिका आहे, त्यामुळे माझ्याकडे असा फार काही किस्सा नाही.
हं.
पण बाकी जे काही तू म्हणतेस त्याप्रमाणे सण जे असतात, होळी असू देत किंवा काही गुढीपाडवा असू देत, ते सेटवर छान वातावरण असतं.
हां. हं.
सो यावर्षी सगळे म्हणतायत की गणपतीला काहीतरी करूयात.
हं.
So I am looking forward to it की काहीतरी छान माझी पण मेमरी क्रिएट होईल. तुझी काय?
मी एका मालिकेमध्ये गणेशोत्सव जो साजरा केला होता, त्यामध्ये अगदी गणपतीसाठी देवा श्री गणेशा चा या गाण्यावरती डान्स बसला होता आमचा.
हं. हां.
आणि पुन्हा गणपती आणण्यापासून मग सगळ्या त्या तो ॲक्शन सिक्वेन्स वगैरे सगळा जो काही होता प्रॉपर, तर तो सगळा जगायला मिळाला होता.
हं.
ती एक वेगळं आणि मुळात ती चाळच दाखवली होती त्यामध्ये.
हं.
त्यामुळे ते सगळं वातावरण पुन्हा रिक्रिएट झालं होतं.
हं.
जे मी बालपणी अनुभवलं होतं ते सगळं तिकडे रिक्रिएट झालं होतं. सो ती एक मजा तिकडे अनुभवता आली होती. सो हां, आम्ही कलाकार म्हणून ब्लेस्ड आहोत या बाबतीत, की त्या गोष्टी आम्हाला पुन्हा इथे नव्याने जगता येतात.
म्हणजे जसं मी कामाच्या निमित्ताने घरापासून लांब राहते, पण मला सेटवर ते सगळं वातावरण असल्यामुळे किंवा प्रत्येक सण साजरा होत असल्या कारणाने कधीच असं वाटत नाही की हे राहिलं आपलं किंवा यावर्षी होळी खेळलीच नाही यार, किंवा यावर्षी कुठल्या गुढीपाडव्याला गुढी उभारलीच नाही, असं नाहीच झालंय कधी.
हं. लांब होत असं वाटत. हं. हं.
मी सनचा इव्हेंट असो किंवा कुठल्या याला, तो सण माझा एक एक्सपिरियन्स होतो, छान साजरा होतो आणि त्यामुळे एक घरची आठवण जरा कमी येते.
<chuckles> हं.
लहान असताना आपल्या कसं की आपण बाप्पाकडे आपल्याला सतत काहीतरी मागायचं असतं, कारण ते वयच असं असतं की आपल्याला असं वाटतं की आपण जे मागू ती ती इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही काय मागायचात बाप्पाकडे? आणि आता मोठं झाल्यानंतर आता तुम्ही ज्या लेवलला आहात, जिथे तुम्हाला लोक ओळखतायत, जिथे तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करताय, तिथे आल्यानंतर आज देवाकडे काय मागणं असतं?
तर मला अजूनही आठवून हसू येतं. मला लहानपणीपासून ना स्टेशनरी फार आवडायची, अजूनही आवडते.
हां.
की स्टेशनरी असते बघ, पेन असतो एखादा खूप सुंदर रंग, हा फॅन्सी स्टेशनरी जी असते ती मला खूप आवडते प्रचंड.
हां, फॅन्सी वाले जे.
सो मला आठवतंय की नागपूरला एक म्हणजे मोठं मंदिर आहे टेकडीच्या गणपतीचं.
हां.
जेव्हा जेव्हा त्या गणपतीच्या मंदिरात जायचे मी, गणपतीला मला 3 पेन, 5 स्केल आणि खोडरबर इतके असं एक मी एक लिस्ट सांगायचे.
<chuckles>
एकदा आईने ऐकलं असेल ते. आई मला म्हणाली की तू हे देवाला का मागतेस, आम्ही देऊ शकतो ना तुला. पण मी म्हणजे ते निरागस वय असतं ग, तेव्हा असं वाटतं की आता स्टेशनरी हवी आहे ना, मग देवाला स्टेशनरीच मागायची.
हां.
सो मी ते वगैरे मागायचे की अगदी स्टेशनरी पेन वगैरे मागायचे तेव्हा.
वा वा वा.
आता आठवलं की मला खूप हसू येतं की काय वेडे होते का मी. आणि आता म्हणशील तर आता काय छान काम, ती काम पूर्ण करण्यासाठीची ताकद आणि आईबाबांसाठी छान निरोगी आयुष्य, स्वतःसाठी छान गोष्टी, या म्हणजे प्रायोरिटीज बदलतात, पण निरागसपणा तोच आहे की बाप्पा पूर्ण करेल सगळं, एवढाच निरागसपणा अजूनही आहे.
हं. हं. तोच आहे. हां.
माझं असं म्हणजे मी आजपर्यंत देवाकडे काही मागितलं नाही स्वतः, आणि खरं सांगायचं तर मला न मागता खूप गोष्टी मिळत आल्यात.
हं.
मी असं म्हणेन अगदीच पुढे जाऊन की माझं मॅनिफेस्टेशन चांगलं आहे किंवा देवाची कृपा माझ्यावर आहे चांगली, की मला एखादी मी विश करतो आणि ती पूर्ण होते. आतापर्यंत अशी कुठलीच गोष्ट नाही आहे जी मला मिळाली नाही अगदी बालपणापासून ते आजपर्यंत. सो प्रत्येक गोष्ट माझी पूर्ण होत आली. न मागता जर देव देतो तर मी त्याच्याकडे का मागू? मी फार फार तर एवढंच म्हणतो की देवा मला नम्र राहू देत, कायम असं मला वाटत राहू देत की तू चराचरामध्ये आहेस आणि त्या पद्धतीनेच माझं वर्तन राहू दे, बस, बाकी काही नाही.
किती छान. जर का बाप्पाने तुम्हाला एक सुपर पॉवर दिली तर काय मागायला आवडेल किंवा त्या सुपर पॉवरचा उपयोग कसा कराल तुम्ही?
मला असं वाटतंय मला या जागेवरून त्या जागेवर पोहोचायला असं मी पोहोचते, ही सुपर पॉवर खूप आवडेल. कारण मुंबईसारख्या शहरात राहून जेव्हा गुगल मॅप्सवर दिसतं ना की 2 तास 4 तासाचं ट्रॅफिक हे सगळं, त्यामुळे मला फार कंटाळा. मला खरंच जेन्युनली असं वाटतं की मला ही पॉवर हवी आहे. मी आज म्हटलं तर मी घरी ठाण्याला पटकन पोहोचू शकेन. इतकी ह्याच्यात मला ट्रॅफिकचा कंटाळा येतो आणि त्रास होतो. सो माझा वेळ वाचला की मी बाकी खूप छान कामं करू शकेन. सो मला तीच एक सुपर पॉवर हवी आहे.
हो, आणि ट्रॅफिकचं खूपच आता झालंय, म्हणजे अगदी मी 5 मिनिटावर राहतो.
हां.
चालत गेलो तर मी 15 मिनिटात पोहोचेल, एवढंच अंतर आहे, आणि गाडीने गेलो तर 5 मिनिटाने. तर मला 5 मिनिटाचा प्रवास करायला अर्धा तास लागतो.
हो.
सो हे फारच झालं, तुझं म्हणणं बरोबर आहे.
खरंच आहे, तेच आहे अगदी.
<laughs> दोघांना सेम सुपर पॉवर हवे.
हा, सुपर पॉवर मला जर मिळाली तर मी बुद्धीच्या देवाला असं म्हणेन की बाबा रे, सगळ्यांना सुबुद्धी दे, कारण आता ज्या पद्धतीने माणसं वागतायत त्यांना कळत नाही ते काय करतायत.
हो हो.
सो त्यांना हे कळू दे आपण काय करतो, ते उमगू देत त्यांना, त्याची जाणीव होऊ देत. प्रत्येकाला आपल्या कृतीची जाणीव होऊ देत, ती कशासाठी आपण करतो, त्याने काय होणार आहे हे त्यांना कळू देत, जेणेकरून जे काही चुकीचं होतंय ते होणार नाही. प्रत्येकजण समंजसपणाने वागेल, प्रत्येकजण सृष्टीच्या हितासाठी काम करेल. सृष्टी जपली तर आपण राहणार आहोत, कारण की आपण निसर्ग, मला प्रश्न जो पडतो नेहमी की आपण का आहोत या जगामध्ये, तर त्याचं उत्तर मला असं सापडलं की निसर्गाला आपण हवे आहोत, कारण आपण आहोत त्याच्यामुळे निसर्ग सर्व्हाइव्ह करतो आणि निसर्ग सर्व्हाइव्ह राहिला तर आपण, तसे ते चक्र आहे. तर आपणच निसर्ग संपवत गेलो तर आपणही उरणार नाही आहोत, निसर्गही राहणार नाही, सगळंच अंत होणार आहे. आणि इतकं छान आहे सगळं जे बाप्पाने घडवलंय, बाप्पाने बनवलेली सृष्टी आहे. तर मग ती सृष्टी आपणच वाचवली तर बाप्पा आपल्यावरती खुश होईल, प्रसन्न होईल आणि आपल्याला आपलं आयुष्य फार सुखी, समाधानी, समृद्ध करेल. सो एवढी फक्त साधी जाणीव प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये पेर, एवढंच मी म्हणेन.
क्या बात आहे. गप्पा आपल्या चालूच राहणार आहेत, पण मला एक छान रॅपिड फायर घ्यायचा आहे तुमच्याबरोबर, ज्यात मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन ज्याचे तुम्हाला पटापट उत्तर द्यायचे.
येस, शुअर. हा,
ओके ओके.
ओके.
मला सांगा, उंदीर मामावरचा बाप्पा की सिंहासनातला बाप्पा?
उंदीर मामांवरचा बाप्पा.
मला खरं तर सिंहासनावरचा आवडतो. मला खरं तर सिंहासनापेक्षा तो एक नृत्य करत असलेला बाप्पा आहे ना, तो मला जास्त लहानपणापासून आवडतो.
हा. ओके. घरगुती गणपती की सार्वजनिक गणपती?
घरगुती गणपती.
सार्वजनिक.
<laughs> दोघांची उत्तरं वेगवेगळी आहेत. 7 दिवसाचा गणपती की 11 दिवसाचा गणपती?
गौरी गणपती, म्हणजे जो 7 दिवस येतो तो गौरी गणपती.
हा, गौरी गणपती.
हा, मला पण तेच.
मंडप की मिरवणूक?
हा, याचं उत्तर थोडंसं कठीण आहे मला पण.
मिरवणूक.
मिरवणूक.
नाचायला आवडेल कारण त्यात.
येस.
हा. डीजे की ढोल ताशा?
ढोल ताशा, No doubt.
ढोल ताशे. वा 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 वा.
वा. ओके. मोदक की श्रीखंड?
मोदक.
मोदक.
उकडीचा का तळणीचा? कोणता?
उकडीचा.
उकडीचा.
उकडीचा. ओके. पारंपरिक की वेस्टर्न?
पारंपरिक.
पारंपरिक.
गणपतीसाठी पारंपरिक. सकाळचं पूजन, गणपती बाप्पाचं पूजन की रात्रीचा आरतीचा कार्यक्रम?
अरे बापरे, दोन्ही
मला वाटतं सकाळचं गणपतीचं पूजन माझ्यासाठी.
दोन्ही.
बाप्पाशी मनातल्या गप्पा की मंत्रोच्चार?
कठीण आहे, कठीण आहे जरा.
हा, मनातल्या गप्पा.
मला वाटतं दोन्ही वेगवेगळ्या ह्याचे पण.
दोन्ही.
हा,
हा,
प्रसाद खाणं की प्रसाद वाटणं?
प्रसाद खाणं.
वाटता वाटता खाणं.
<laughs> Last but not the least, Ganpati Bappa Morya असं जोरात ओरडणं की शांतपणे मनातल्या मनात असं नामस्मरण करणं?
ॲक्चुअली हे सिच्युएशनल आहे खरं तर.
ऑब्जेक्टिव्ह आहे. कारण घरच्या गणपतीला छान मनातल्या मनात गप्पा आणि बाहेर मिरवणुकीत गेलं की
हां, म्हणजे आपण जेव्हा गणपती बाप्पासमोर, हां. हां. तिथे ओरडलंच पाहिजे.
मग नाचायचं.
बस ओरडलंच पाहिजे.
<laughs> तुझ्या लहानपणीच्या आठवणी आहेत का बरं तुमच्या, की सोसायटीमध्ये किंवा कॉलनीमध्ये गणपतीच्या वेळेस बघा काहीतरी असे कार्यक्रम होतात ना छान छान, की त्याच्यामध्ये आपण काहीतरी गातो किंवा परफॉर्म करतो किंवा एकांकिका होतात, एकांकिका नाही सॉरी नाटक होतं, तर अशी काही आठवण आहे की त्याचं पहिलं बक्षीस तेव्हा मिळालेलं वगैरे असं काही?
<chuckles> हो. हो. मी खरं तर या उत्सवातल्या मी खरं तर या उत्सवातल्या होणाऱ्या कार्यक्रमांमुळेच अभिनेता झालेलो आहे. कारण की पहिल्यांदा आयुष्यातलं नाटक मी तिथेच केलं होतं आणि तिथेच मला वाटलं की नाही, मला हेच करायचं आहे.
हो. वॉव. हम्म.
त्याच्या आधी मी चित्रकार वगैरे होईन असं मला वाटत होतं, कारण मी चित्र काढायचो खूप चांगली. सो 8वीला असताना पहिल्यांदा मी आमच्या चाळीतल्या शिवडीला राहायचो ते.
हम्म.
तर या अशा उत्सवामध्ये स्टेजवर जेव्हा मी नाटक केलं होतं, मी फार बडबड्या वगैरे होतो लहानपणी, <chuckles> फार असा मस्तीखोर होतो. तर माझ्या शेजारीच जो राकेश दादा राहायचा, तर त्याने जे नाटक लिहिलं होतं तोच बसवायचा. डान्स पण तो खूप चांगला उत्तम डान्सर होता.
हम्म.
तर त्याने मला घेऊन नाटक बसवलं होतं आणि ते इतकं असं झालं की मी दुसऱ्या दिवशी असा सेलिब्रिटी असल्यासारखा फिरत होतो.
हं.
सगळेच माझ्याकडे बघत होते, माझं कौतुक करत होते. सो तेव्हा कळलं मला, अरे ही झिंगच वेगळी आहे.
हां.
आणि असं नाही की फक्त अट्रॅक्शन म्हणून मी या गोष्टीकडे, मला असं वाटलं की मला हे चांगलं करता येतंय. इनफॅक्ट मी तिथे स्वतःला गवसलोय काहीतरी.
हम्म.
तर म्हणून तिथे ही आहे माझी आठवण बालपणीची, की या उत्सवांमध्ये आणि त्या ज्या चाळी तेव्हाच्या, आता सगळंच संपत चाललंय ते, पण ती जी एकात्मता, ते जे होणारे खेळ, बटाटा शर्यत असेल किंवा चमचागोटी असेल किंवा मग आपली <clears throat> संगीत खुर्ची, हा रिंग संगीत खुर्ची असेल, असे 101 आणि त्याच्यामधून सगळ्यांनी एकत्र येऊन एकत्र धमाल करणं, एकत्र ते सगळे प्रसाद असेल, खाणं वाटणं, सरबतं वाटणं, एकत्र राहायचं सगळं, जसं की अख्खं एवढं मोठं कुटुंब असतं.
हम्म. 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 ती ring टाकायची. हां.
गणेशोत्सवाची खासियत काय ना की टिळकांनीच मुळात यासाठी सुरू केला की समाजाने एकत्र यावं.
एकत्र यावं.
ओके, पण आता ते कुठेतरी त्याचं भान झालंय, बाजूला गेलेलं, ते विसरलेत लोक. आता मला असं वाटतं की पावला पावलावर, म्हणजे 10 पावलं गेलो की इथे मंडळ, 10 पावलं गेलो की मंडळ, कशी कशी येणार माणसं? 4-5 माणसं असतात मंडळामध्ये बसलेली बऱ्याचदा, बस तेवढ्यासाठी गणेशोत्सव नाही ना. मग लोकांनी एकत्र यावं तर एक मोठा परीघ व्यापला पाहिजे की बाबा 1-1 किलोमीटरच्या अंतरावर मंडळ आहे. सो किमान त्या त्या एरियातली माणसं तरी तो नीट साजरा करतील.
करेक्ट.
आता होतच नाही, नीट साजरा होणं होतच नाही.
मला वाटतं आता ना सोशल मीडियामुळे ना असं झालंय की ते दर्शन घेण्यापेक्षा तो देखावाचा
सेल्फी काढायचा.
दर्शन
हा
दिखावा करणं खूप
घेतलंय, हा, ते
हा
जास्त लोकांना घाई असते.
दाखवणं खूप महत्वाचं वाटतं.
हा.
सो तेव्हाच्या त्या आठवणीत की यार ते होतं तेव्हा असे असे नव्हते, पावला पावलावरती मंडळं नव्हती.
हं. हं.
किमान 500 मीटर, किमान 1 किलोमीटरवर, 1 किलोमीटरवर तरी मंडळ असायचे.
हां.
तिथे जाऊन काहीतरी छान देखावे पण बघायला मिळायचे, काहीतरी समाज प्रबोधनाचे त्यात देखावे, संदेश असणारे देखावे असायचे.
हं.
ती मजा वेगळी होती. ते आता मिस आउट झालेलं आहे, म्हणजे नाहीये. मला असं वाटतं की प्रत्येक जनरेशनला ते बघायला मिळावं, त्यामुळे पिढी घडते. असं काही नाही.
हं.
मला माझं म्हणणं की नेक्स्ट जनरेशन ते काय घडणार, ऑब्व्हियसली त्यांच्याकडे वेगळी आणखी प्रत्येक वेळेला प्रत्येक सिच्युएशन इव्हॉल्व्ह होत राहते, सो ते होणारच आहे.
हं. हं. हं.
पण ही मजा होती असं मला आत्ताही वाटतं.
हां. या ती मला वाटतं ते आता टेक्नॉलॉजीमुळे ना आता त्या गोष्टी खूप बदलत चालल्या. जे त्याच्यामधला तो जो रॉनेस होता ना,
हो हो हो
रॉनेस.
ते खूप हां, ते कुठेतरी हरवलंय आता.
तो जरा हरवलाय.
मुंबईत आल्यानंतर कुठकुठचे गणपती फिरलात पण तुम्ही? जसे मोठे हां, म्हणजे नाही हिच्यासाठी तू मुंबईतलाच
मी मुंबईतच वाढलेलो आहे. मी हां.
मी
आहेस.
फार काही असं अजून नाही, म्हणजे 2 वर्षच झाली आहे मला मुंबईत.
इथे आल्यानंतर 2 वर्षामध्ये कुठे गेली होतीस?
पण मागच्या वर्षी मी हे विसर्जनाच्या बऱ्याच मिरवणुकी बघितल्या.
हां.
लालबाग राजाचं विसर्जन बघितलं, नंतर त्याच्या मागे ज्याचे सगळे सगळे असतात ते ते सगळे अगदी बघितले.
हां. हो.
माझ्या एका फ्रेंडच्या घरी त्याच्या विंडोमधून सगळं दिसतं.
हां.
सो आम्ही तिथे जाऊन बऱ्याच गणपती, म्हणजे त्यावेळेसच मी असं मान्य केलं होतं की असा गणेश उत्सव किंवा या पद्धतीची एनर्जी कुठल्याच शहरात नसेल आणि मस्त वाटलं होतं मला.
इथल्यासारखा नाही होऊ शकत.
म्हणजे I hope की यावर्षी मला ते बघता येईल आणि now I know की कुठे काय बघता येत आहे आणि कसं जाता येत आहे.
हां.
सो मी नक्की वेळ काढून जाणार आहे यावर्षी.
क्या बात है! खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. खरं तर यांची रिहर्सल चालू आहे आणि खूप टाईट स्केड्यूल आहे. त्यातही त्यांनी वेळ काढून इंटरव्ह्यू दिलेला आहे. त्याच्यामुळे thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you,
आणि बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू देत. छान छान प्रोजेक्ट तुमच्या वाट्याला येऊ देत. खूप खूप मोठं. Thank you so much.
thank you,
Thank you, thank you,
Thank you.
thank you so much, thank you.
thank you so much. आणि हो, आपल्या आपल्या लाडक्या सन मराठीचा गणेशोत्सव आहे या वर्षीपासून सुरू झालेला.
Yes.
तर तुम्हाला अर्थातच आमंत्रण द्यायची गरज नाहीये, तर आपल्या लाडक्या गणेशोत्सवाला, सन मराठीच्या गणेशोत्सवाला तुम्हाला सगळ्यांना यायचंय. आमच्या सगळ्याकडून तुम्हाला आमंत्रण आहे आणि या गणेशोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया!
Morya.
Morya.
Rasika हो, Kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.